नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक आगळी वेगळी व्हिडिओ रेसिपी दाखवणार आहे. तर आपल्याकडे भरपूरदा पोळ्या उरतात, मग त्याचं काय करायचं, आपण काला करतो किंवा मनोहरा करतो किंवा आणखी दुसरं काहीतरी करतो. तर आणखी एखादी दुसरी रेसिपी करण्यासाठी तर रेसिपी दाखवत आहे मी. आपल्याकडे अळूची पानं असतात, ते अळूच्या वड्या लावण्यासाठी अगदी फावला वेळ काढावा लागतो. तर त्यासाठी आपल्याला उरलेल्या पोळीमध्ये अळूच्या वड्या कशा बनवायच्या ते दाखवते मी. अळूची पानं आहेत, ही बारीक चिरून घेतलेली आहे. मी मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे अळूच्या वड्या आणखी सोप्या पद्धतीत कशा करायच्या, तो व्हिडिओसुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे. तर आपल्याला पोळीमध्ये अळूच्या वड्या कशा करायच्या आहेत, तर पानं चिरून घेतलेली आहे, जिरं घेतलं आहे, हळद, लाल मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार घ्यायची, तिखट किती खाता, चाट मसाला, थोडी बडीशोप पावडर घेतलेली आहे, लसूण पावडर घेतली आहे. लसूण पावडर नसली लसूण कुटूनही घेऊ शकता, पुदिना पावडर घेतलेली आहे. त्यानंतर मी बेसन पीठ आणि बाजरीचं थोडं पीठ घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. हे सगळं टाकून आपण मिक्स करायचं आहे आणि आपल्याला ते भिजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चिंचेचा थोडा कोळ घ्यायचा आहे. चिंच नसली तर लिंबूही घालू शकतात किंवा कोकम घालू शकतात तुम्ही. चिंचेमुळे छान चव येते. तर आता आपल्याला चवीपुरता मीठ घालायचं आहे. चिंच असल्यामुळे थोडं मीठ कमी घालायचं आहे, नाहीतर आपल्या वड्या खारट होऊ शकतात. आणि हे सगळं आपण मिक्स करायचं आहे. हे करत असताना त्यावेळी आपण थोडं कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे भांड्यामध्ये, त्यामुळे आपल्याला वड्या वाफवायच्या आहेत. या पद्धतीत आपण छान असं भिजून घेऊया. हे पीठ असं छान भिजून घेतलंय. आता आपल्याकडे पोळ्या उरलेल्या असल्या तर त्या पोळ्या बघा, अशा पद्धतीत मी पोळ्या घेतलेल्या आहेत माझ्या. एक गाळणी घेतली, त्याला तेल लावलंय आणि ते आपण कढई या भांड्यावर ठेवलेलं आहे. आता ह्या पोळीवर आपल्याला हे पीठ असं लावायचं आहे, छान असं लावायचं आहे. हे असेच तुम्ही रेसिपी छान असं, पालक खात नाहीत मुलं तर पालकची रेसिपी नेहमी नेहमी पालक पराठे किंवा पालकची भाजी, पालक भजी, पालकमध्ये खूप चांगले घटक असतात, तर आपण ते मुलं खात नाही, पण मग आपल्याला ते द्यायचे असतात, म्हणून आपण अशा वेगवेगळ्या रेसिपी करायच्या. तर तुम्ही ह्यामध्ये असं पालक टाकूनसुद्धा पालक वड्या करू शकता. आणि हे असं करून यामध्ये ठेवायचं आहे. पुन्हा दुसरी आपण लावून घेऊया अशाच पद्धतीने. पंधरा ते वीस मिनटं छान आपल्या वड्या वाफवल्या गेल्या आहेत. आता आपण ह्या वड्या काढून घ्यायच्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर कापायचं आहे, कारण पोळी ही थोडी नरम असते, म्हणून थोडं थंड होऊ द्यायचे आणि मग आपल्याला कापायचे आहे. कापल्यानंतर आपल्याला छान अशा तेलामध्ये फ्राय करायचे आहे. वडी काढली आहे, त्याला छान अशी कापून घेतली आहे आणि आता आपल्याला ती तेलामध्ये सोडायची आहे.
पोळीचे पापुत्रे झाले तरी काही हरकत नाही, छान असे खरपूस होतात ते आणि खायला अगदी कुरकुरीत लागतात, त्यामुळे पोळीचे पापुत्रे निघाले तरी काही हरकत नाही. एक वेगळी रेसिपी दिसते, मुलं हे अगदी आवडून खातील. एकदा नक्की करून पहा. उरलेल्या पोळ्या फेकू नका आणि उरलेल्या पोळीचा नवीन रेसिपी बनवा. छान अशी आपण आता लाल अशी खरपूस फ्राय करून घेऊया. मस्त अशा खरपूस फ्राय होत आहेत आणि ह्या झालेल्या आहेत, ह्या मी काढून घेतल्या आहेत. सुंदर अशा दिसत आहेत, अगदी वेगळी, कुणी म्हणणारही नाही की तुम्ही उरलेल्या पोळीपासून अळूच्या वड्या बनवलेल्या आहेत. छान असा एकदा रेसिपी बनवून बघा. आपण बाकीच्याही करून घेत आहे मी. अशा फ्राय होऊ द्यायच्या छान लाल आणि त्या काढून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही पाठवा, म्हणजे इतरांनाही आणि मुलांना नक्की करून दाखवा ही रेसिपी आणि तुम्ही खा. टोमॅटो सॉस दहीसोबत किंवा चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा संध्याकाळी स्नॅक्स म्हणून तुम्ही खाऊ शकतात. असंच तुम्ही पालकच्या देखील करू शकतात. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आगळ्या वेगळ्या रेसिपीमध्ये.